Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
इस्लामपूर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळा समितीचा सुरू असलेल्या वादावर तोडगा आमदार जयंत पाटील यांनी काढावा, आंदोलकांची मागणी. इस्लामपूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्णकृती पुतळा उभारण्यासंदर्भात 1 ऑगस्ट पासून इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर सुरू असलेले आंदोलन, श्रेयवाद व समिती अध्यक्ष पदाच्या खुर्ची नादात पुतळा प्रश्न रखडला असल्याचा दावा टक्कर मोर्चातील आंदोलकांनी केला आहे. समिती अध्यक्ष पदावरून कार्यकर्त्यांमध्ये रशीखेच सुरू असल्याचे आंदोलकांनी सांगितले. तरी सर्व प्रकारावरती आमदार जयंतराव पाटील यांनी पडदा टाकून पुतळ्याची सर्व जबाबदारी घ्यावी व लवकरात लवकर इस्लामपूर शहरात अण्णाभाऊ साठेंचा पूर्णकृती पुतळा उभारावा अशी विनंती केली. यावेळी टक्कर मोर्चातील टक्कर घेणारे कार्यकर्ते रामभाऊ देवकुळे, भास्कर चव्हाण, बापूराव बडेकर यांच्यासह आरपीआयचे तालुकाध्यक्ष सुधीर कांबळे, किरण माने, बहुजन समाज पार्टीचे अमोल कांबळे, वंचितचे ॲडव्होकेट अमित एटम, स्वाभिमान या संघर्ष सेनेचे पिराजी थोरवडे इत्यादी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृत पुतळ्या संदर्भात आम्ही गेले 2.5 ते 3 महिने झाले या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णकृत पुतळा इस्लामपूर शहरात व्हावा अशी मागणी घेऊन गेले 2.5 ते 3 महिने दिशेनं या ठिकाणी आंदोलन करतोय इस्लामपूर तहसीलदार कार्यालयाच्या समोर. पण इस्लामपुरात या ठिकाणी 6 ऑगस्ट 2025 रोजी जो झालेला टक्कर मोर्चा होता, या टक्कर मोर्चाच्या नंतर या शहरातील काही प्रशासनानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णकृत पुतळा इस्लामपूर शहरात आम्ही बसवतोया असं जाहीर केलं. जाहीर केल्यानंतर एक मातंग समाजाची समिती तयार झाली आणि समिती धर्मादाय आयुक्तांच्याकडे रजिस्ट्रेशनला पाठवण्यात आली. पण अद्याप मला असं वाटतंय की समिती रजिस्ट्रेशनला पाठवल्यानंतर या समितीच्या अध्यक्षपदाचा वाद अद्याप मिटलेला नाही. समितीच्या अध्यक्षपदाचा वाद मिटावा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा इस्लामपूर शहरात पुतळा बसावा यासाठी आम्ही संघर्ष केला आहे. पण समाजाने कुठेतरी एकत्र यावं आणि समितीत जो अध्यक्षपदाचा चालू असलेला वाद कुठेतरी पुढे मागे करून जरा मिटवण्यात यावा, कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी कित्येकदा आम्ही संघर्ष केला आहे. पण आता असं वाटायला लागलं आहे की हा महामानव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची होतेली विटंबना हे देखील आम्हाला बघवना, कारण समितीचा वाद लवकरात लवकर मिटावा आणि पुतळ्याचं काम चालू व्हावं एवढंच बोलतो आणि थांबतो.
खरोखरच आज फार असं बेकार वाटायला लागले की परिस्थिती फार गंभीर होत चालली आहे. कारण की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या शहरामध्ये व्हावा ही सर्व दलित चळवळीच्या नेत्यांची मनापासून कळकळीची विनंती होती.
ती सर्व आम्ही आंदोलनाच्या मार्फत तयार केली, तयार झाली आणि त्या अनुषंगानं आम्ही 6 तारखेला मोठा मोर्चा घेऊन, टक्कर मोर्चा घेऊन आमचं रक्त या पुतळ्यासाठी सांडलं. त्याचा सर्वांचा विचार करून राज्याचे नेते जयंतराव पाटील साहेब यांनी राजाराम भाऊ बँकेमार्फत हा पुतळा उभा राहील अशी आश्वासनं दिली आणि त्याने डायरेक्ट सांगितलं की जागा आहे, पुतळा आहे, फक्त तुमची समिती तयार करा आणि ती समिती तयार झाली की आपलं काम चालू होईल. मला फार आता बेकार वाटायला लागले की जागा आहे, पुतळा आहे, पैसा आहे, पण दलित समाजात समिती तयार होत नाही. ही फार जीवाला लागणारी घटना अशी आहे असं मला वाटतंय. हे आपापसात भांडत आहेत. हे कशासाठी भांडतात? फक्त अध्यक्षपदासाठी भांडायला लागल्यात. तर अध्यक्षपदाचा विषय बाजूला ठेवून हा पुतळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा इस्लामपूर शहरामध्ये उभा राहतोय ह्याचं कौतुक पाहिजे महत्वाचं. पण त्यांचं त्यांना कौतुक नाही, हे फक्त चाललंय ते अध्यक्ष पदासाठी यांचा वादविवाद चाललेला आहे असं दिसून येतंय. तो कुठंतरी बाजूला सारून हा वाद मिटावा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा यांचा पुतळा दिमागदार उभा राहील अशी आशा अपेक्षा व्यक्त करूया आणि सर्वांनी ताबडतोब वाद मिटावा, अन्यथा हे वळण दुसऱ्या बाजूला जाऊन हा पुतळा रखडला तर तुम्हाला जनता समाज कदापि माफ करणार नाही असं मला वाटतं. जय भीम, जय भारत, जय संविधान.
समिती जय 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 भीम, जय भारत. समिती स्थापन झाली. समिती स्थापन झाल्यानंतर एक व्यक्ती अध्यक्ष झाला. त्या व्यक्तीने ती कागद घेतली आणि धर्मादाय आयुक्तामध्ये गेले. धर्मादाय आयुक्तामध्ये गेल्यानंतर खरोखरच आम्ही रक्त रस्त्यावर सांडलं फक्त अण्णाभाऊंच्या पुतळ्यासाठी. आम्हाला अध्यक्षपद नको, काय नको. आणि धर्मादाय आयुक्तामध्ये गेल्यानंतर त्यांनी माझं, रामभाऊचं आणि डॉक्टर चांदणे यांचं नाव बघून समिती तयार केली आणि ती समिती तयार करून धर्मादाय आयुक्ताला दिली. त्यापासूनच ही खरी ठिणगी पडली की ही आमचं जी अध्यक्षपदाची धुरा जी ज्या माणसावर आपण दिलेली होती त्या माणसानं समाजाविषयी गद्दारी केली. गद्दारी कशी केली? कारण आम्ही ह्या चौकातच रक्त सांडलं, अण्णाभाऊंच्या साक्षीनं, बाबासाहेबांच्या साक्षीनं रक्त सांडलं आणि ते रक्त सांडल्यानंतर सुद्धा आमचं आंदोलन सक्सेस नाही असं त्यांचं म्हणणं आहे की ही आंदोलन ही बोगस होतं. ही त्या अध्यक्षाची मानसिकता झाली की अध्यक्ष ही आंदोलन बोगस आहे. मग ह्या महाराष्ट्रानं सगळ्या बघितलं की ते आंदोलन सक्सेस आहे का बोगस आहे का खरोखर केलं. ते जर आंदोलन केलं नसतं, आम्ही तिघांनी रक्त सांडलं नसतं तर महाराष्ट्रानं ह्या टक्कर मोर्चाची दखल घेतली असती का?
किंवा आपल्या महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि वाळवे तालुक्याचे आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी येऊन इथं सांगितलं की मी माझ्या मार्फत ह्यो पुतळा उभा करतोय, माझा सगळा खर्च आहे, माझी बँक खर्च करणार आहे, मग अध्यक्षपदासाठी काय भांडण आहे? आमचे तर अशी मानसिकता झाली आता, तुम्हीच खर्च घालणार आहेसा तर तुम्हीच हा ह्यो सगळा पेच सोडवावा आणि आमच्या समाजाला न्याय आता ह्या समाजातल्या नेत्यांकडून मिळणार नाही अशी अशी आमची मानसिकता झाली आहे. आणि खरंच तुम्ही जर ही सगळं करणार असाल, खर्च करून पुतळा वगैरे बांधून देणार असाल तर ह्या समितीचं सुद्धा तुम्हीच मार्गदर्शन घेऊन तुम्हीच हा प्रश्न मिटवावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. नाहीतर येत्या एक 8 दिवसात पुन्हा एकदा अण्णाभाऊंच्यासाठी ह्याच चौकात तेच आंदोलन, तोच सगळा पिक्चर पुन्हा महाराष्ट्राला दाखवण्यासाठी आम्ही तिघं सज्ज आहे. कारण पुतळा होणं गरजेचं आहे. आमचं आंदोलन बोगस नाही, आमच्या डोक्याला अजून सुद्धा टन्न आहेत, ह्याच्या डोक्याला टाका आहेत. बोगस आंदोलन कशाला म्हणायचं असतं हे त्या अध्यक्षाच्या पदासाठी भांडण करतोय ना त्याला कळायला पाहिजे होतं की ही बोगस आंदोलन नाही, हे अण्णाभाऊंसाठी रक्त सांडलेलं आहे आम्ही. आणि तुम्हाला वाटत असेल बोगस तर एकदा तुम्ही आंदोलन करून दाखवा, रक्त काढून दाखवा, मग आम्ही मागे सरायला तयार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी आपण साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊं साठे यांच्या पुतळ्याचं जे रखडलेलं काम आहे व त्या रखडलेल्या कामामुळे या ठिकाणी भर पावसामध्ये अण्णाभाऊंच्या पुतळ्यांची, शिवाजी महाराजांचा अर्धपुतळा, बाबासाहेबांचा अर्धपुतळा या तिन्ही महामानवांच्या पुतळ्यांची या ठिकाणी पावसामध्ये, उन्हामध्ये या ठिकाणी एक प्रकारे विटंबना होत आहे. खऱ्या अर्थाने 1 ऑगस्ट 2025 टक्कर आंदोलनाने मान्यवरजी काशीरामजी साहेबांनी त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं एक छोटं बांधून देण्याचं काम बहुजन समाज आदरणीय भालेराव साहेब यांच्या मार्गदर्शनातून झालं होतं.
त्या काळामध्ये 2002 साली अण्णाभाऊंच्या वारसांना ते घर बांधलं होतं. आज या ठिकाणी 2002 जूनच्या दरम्यानच्या काळामध्ये गेल्या 7-8 महिन्यापूर्वी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी
साहेबांच्या गटाने, तसेच या ठिकाणी रोहित पवार जे विद्यमान आमदार आहेत, जे या ठिकाणी जामखेड कर्जत जामखेड मतदारसंघाचे, त्यांनी या ठिकाणी ते घर हे सुस्थितीत असताना सुद्धा त्या घरावर बुलडोजर चालवला व ते मान्यवरजी काशीरामजी साहेबांनी घर आहे ते पाडून एक छोटासा बंगला या ठिकाणी अण्णाभाऊंच्या वारसांना दिला. आणि तदनंतर या ठिकाणी आंबेडकरी समाजामध्ये एक प्रचंड रोष निर्माण झाला, कारण तुम्हाला घरच बांधून द्यायचं होतं तर वेगळी एखादी जागा निर्माण आपण करायची पाहिजे होती. तुम्हाला अण्णाभाऊंच्या वारसांना द्यायचंच होतं तर किमान 5 एकर शेतीपूरक क्षेत्र द्यायला पाहिजे होतं, जेणेकरून त्या वारसांचा उदरनिर्वाह चालला असता. आज इस्लामपूरच्या ठिकाणी आपण 1 ऑगस्ट आतापर्यंत चाललेलं जे आंदोलन आहे ते खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचा पुतळा झाला पाहिजे ही तमाम आंबेडकरी समुदायाची, त्याच्यामध्ये केवळ मातंग समाजाची अपेक्षा आहे असं नाही. जो जो विचार, जो जो मनुष्य अण्णाभाऊंना बाबासाहेबांचा बहुजनवादी विचार मानतो, काशीरामजी साहेबांचा विचार मानतो, त्या सर्वांनाच अभिप्रेत आहे की हे पुतळ्याचं काम रखडलेलं आहे. पण या ठिकाणी काही गोष्टी तांत्रिक अडचणी काही नाहीत. या ठिकाणी या इस्लामपूर वाळवा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय जयंत पाटील साहेबांनी जागा निश्चित केली, फंड निश्चित केला. असं असताना केवळ आपापल्या ठेवेदारामुळे हे रखडलेलं काम हे लवकरात लवकर पूर्णत्वास यावं, कारण या ठिकाणी पावसाचा अजूनही जोर या ठिकाणी आपल्या संपूर्ण राज्यामध्ये कायम आहे आणि या पावसामध्ये काही शिंतोडे चिखलाचे सुद्धा पावसाचे पाणी उन्हाचे तीव्र या ठिकाणी महामानवांच्या अर्धपुतळ्यांच्या वरती होत आहे आणि दिवसेंदिवस हे या ठिकाणी आम्हाला जाता येत आहे एक प्रकारचं चित्र विचित्र दिसत आहे. कारण ज्यापर्यंत या ठिकाणी खुर्च्या होत्या, मंडप होता, तोपर्यंत माणसांचा राबता या ठिकाणी होता. पण या महान मानवांच्या कुठलाही पुतळा, कुठलीही प्रतिमा जर ठेवायची असेल तर त्या ठिकाणी पावित्र्य ठेवावं लागतं. पण या ठिकाणी माणसांच्या अभावी या ठिकाणी पावित्र्य ठेवता येत नाही. तर एवढीच माझी आंबेडकरी समुदायाच्या वतीनं, तालुक्यातल्या नव्हे तर जिल्ह्यातल्या सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की लवकरात लवकर हा आपापसातलं जे काय आहे ते आपण मिटवूया, कारण आपण एका घरची लोक आहोत. आपला जो घरचा विस्तव आहे तो उंबऱ्याच्या बाहेर आपण काढता कामा नये, कारण किती जरी घरातल्या घरात धुसफूस असली तर तो विचार आपण चार भिंतींच्या आतमध्ये मिटवावा. व अण्णाभाऊंचा हा पुतळा अतिशय डमडौलाने एक प्रकारचं साहित्याचं एक प्रकारचं प्रेरणास्थान म्हणून इस्लामपूरमध्ये उभा राहावा यासाठी बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा युनिटच्या वतीनं अण्णाभाऊंच्या पुतळा उभारणीच्या कार्याला आम्ही शुभेच्छा देतोय. हा संघर्ष एका टोकावर येऊन पोहोचलेला आहे, तो परस्परामध्ये संघर्ष न करता आपण प्रशासकीय साह्याच्या आधारावर नगर परिषद असेल, इस्लामपूर तहसील कार्यालय, प्रांत ऑफिस असेल, या सर्व प्रशासकीय यंत्रणेला आपण सहकार्य करून ते आपल्याला सहकार्य करून लवकरात लवकर हा पुतळा आपण या ठिकाणी उभारूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं लेखी या ठिकाणी निवेदन किंवा लेखी सहमती याच्या अगोदर दिलेलीच आहे, तोंडी सहमती सुद्धा दिलेली आहे. पुन्हा एकदा आम्ही बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा युनिटच्या वतीनं या ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा हा लवकरात लवकर झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.